आपल्यापर्यंत पोहोचवली. अर्थात 18 पगड जाती एकात्मतेचा संदेश यांनी सर्वप्रथम दिला, असे जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्याचबरोबर जरा सगळ्यांचा जयघोष होऊन जाऊ देत. बोल छत्रपती शिवाजी महाराज की. भारतीय स्वातंत्र्य त्या आढाव्यामध्ये ज्या महापुरुषांनी मोठी कारकीर्द केली आणि एका समाजाला एक वेगळं विशिष्ट स्थान निर्माण करून दिलं, असे बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या दोन्ही महापुरुषांना मानवंदना देण्यासाठी सर्वप्रथम अजयजी देहाडे यांना आता मंचावर आमंत्रित करूया. दोनच राजे हे अभूतपूर्व गीत तुमच्या समोर या ठिकाणी सादर करण्यासाठी ते येत आहेत. जरा जोरदार टाळ्या स्वागत करूया अजयजी देहाडे यांचं.
Hello hello check, hello hello, monitor अजून दोन. Hello hello check, hello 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 check, हा बंद आहे. हॅलो हॅलो, याच्यात नाही आवाज. हॅलो हॅलो ए हॅलो चेक, आता चालू झालं. हॅलो चेक ए. सर्वप्रथम या ठिकाणी लोकशाही युवा प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की आज मला आपल्या JP नगर नांदेड क्रिकेटवाडी फाटा या ठिकाणी बोलवलं आणि आमचा ग्रुपचा जो मान सन्मान या ठिकाणी केला त्याबद्दल सर्व आयोजक समितीचे, सर्व जयंती उत्सव समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि एक सुंदर असा ही जयंती आपण मोठ्या उत्साहात आज आपल्या नगरामध्ये आपण साजरी करतोय. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही संयुक्त जयंती आणि याच महापुरुषांच्या विचारांवर आज आम्ही चालत आहोत. म्हणून ही जयंती मोठ्या उत्साहात साजर करत असताना त्याच महापुरुषांना पहिली मानवंदना या स्वरमंचाहून. सर्वप्रथम सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन, सर्व महामातांना त्रिवार अभिवादन. महाकवी लोककवी वामनदादा कर्डक यांना नतमस्तक होऊन पद्मश्री नामदेवजी ढसाळ यांच्या चार ओळी बाबासाहेबांच्या प्रती म्हणावशा वाटतात की तूच आहे माझ्या मनात, काल होता आज आहे उद्याही राहशील. तूच आहे माझ्या मनात, काल होता आज आहे उद्याही राहशील. तुझी जागा या हृदयातून हेरावून घेणारा अजून जन्मायचा आहे. तुझी जागा या हृदयातून हेरावून घेणारा अजून जन्माचा आहे. तो जन्माला येईल तेव्हा ही पृथ्वी तरी असेल काय? अरे नसेल ही पृथ्वी, असेल एक नाव, डॉक्टर भीमराव, डॉक्टर भीमराव, डॉक्टर भीमराव. आणि त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही जयंती म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गुरु मानलं महात्मा ज्योतिबा फुलेंना.
महात्मा ज्योतिबा फुलेंनी गुरु मानलं छत्रपती शिवाजी महाराजांना. म्हणून या महापुरुषांचा विचार खेडोपाडी डोंगर वस्त्यापर्यंत सर्व कलाकार मंडळी आपापल्या पद्धतीने घेऊन जातात. म्हणून त्याच दोन राजांना पहिली मानवंदना गुरुवर्य प्रतापसिंग दादा बोदडे यांच्या लेखणीतून. पहिले राजे, एका राजाने आम्हाला तलवार दिली. अरे मराठा मुलूख पुनीत झाला, शिवाजी राजा जन्मास आला. अरे स्वाभिमानाची जो तो भाषा लागलाय बोलायला, तवा शिवाजीचा भगवा झेंडा लागलाय डोलायला. हे पहिले राजे. दुसरे राजे, अरे दलिताचं दुःख मया भीमान जाणलं, आम्हा दलिताचं दुःख मया भीमान जाणलं, बुद्धाच्या छायेत साऱ्यांना आणलं. अरे निळा तो झेंडा मानाने जेव्हा लागलाय डोलायला, निळा तो झेंडा मानाने जेव्हा लागलाय डोलायला, मग तवा एक एक माणूस हा, तवा एक एक माणूस हा लागला जय भीम बोलायला. एकदा मला सगळ्यांचा जय भीम पाहिजे. जय भीम कोण कोण करते जरा हात वर. एकदा सगळ्यांचा जोरदार जय भीम. हा आवाज बाबासाहेबांच्या विचारांचा, हा बुलंद आवाज पाहिजे. जय भीम आमचा श्वास आहे, जय भीम आमचा प्राण आहे आणि त्याच जय भीममुळे तुम्ही या ठिकाणी आहोत. एकदा पुन्हा एकदा जोरदार जय भीम. हा बाबासाहेबांचा आवाज आहे. म्हणून अरे दोनच राजे इथे गाजले, दोनच राजे.
दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर.
दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर.
हा, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
दोनच राजे, हा, दोनच राजे, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर.
दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर.
एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
रायगडावर, त्या रायगडावर, रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला.
रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला.
दलिताने, हा, दलिताने दलिताचा राजा माडी घोषित केला.
दलिताने दलिताचा राजा माडी घोषित केला. दलिताने दलिताचा राजा माडी घोषित.
रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. म्हणून म्हणावं वाटतंय की तलवार की वार से कट कट के गिरते गए वो दुश्मन, तलवार की वार से कट कट के गिरते गए वो दुश्मन, और कलम की धार से घुट घुट के मरते गए वो दुश्मन. अरे शिवा ने शमशेर उठा के जालिमों को मिटा दिया. छत्रपति शिवा ने शमशेर उठा के जालिमों को मिटा दिया और कलम चलाकर भीम ने सारे जुल्म को मिटा दिया, सारे जुल्म को मिटा दिया. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला.
रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला.
दलिताने दलिताचा राजा महाडी घोषित केला.
दलिताने दलिताचा राजा माडी घोषित केला. दलिताने दलिताचा राजा माडी घोषित केला.
दोन नरमनी असे शोभले दोन वीर बहादर. दोन नरमनी असे शोभले दोन वीर बहादर. एक रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. एक
त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
एक जिजामातेने या दोन राजांचा सांभाळ, या दोन राजांना जन्म दिला. पहिली महामाता जिजाऊ, दुसरी महामाता भीमाई. बाबासाहेब वयाच्या 5व्या वर्षी असताना माता भीमाई बाबासाहेब आंबेडकरांना सोडून गेल्या आणि त्यानंतर बाबासाहेबांचं संगोपन, बाबासाहेबांचा सांभाळ मीरा त्याने केला. म्हणून अशा या महामाता आम्हाला वंदनीय आहे. म्हणून गुरुवर्य प्रताप सिंग दादा लिहितात, एक जिजामातेने आणि एक मीरा त्याने,
एक जिजामातेने आणि एक मीरा त्याने, एक जिजामातेने आणि एक मीरा त्याने.
क्रांती निखारे, क्रांती निखारे, क्रांती निखारे दोन फुंकले हृदयाच्या भात्याने.
क्रांती निखारे दोन फुंकले हृदयाच्या भात्याने, क्रांती निखारे दोन फुंकले हृदयाच्या भात्याने.
दीपस्तंभ हे असे लागले, दीपस्तंभ हे असे लाभले, बदला अरबी सागर. दीपस्तंभ हे असे लागले, बदला अरबी सागर. एक रायगडावर,
एक त्या रायगडावर,
एक चवदार तळ्यावर,
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
की त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी गोरगरिबावर होणारा अन्याय त्याच्या तलवारीच्या जोरावर मिटवला आणि तोच आदर्श डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमात सर्वांना समानतेचे अधिकार दिले. म्हणून हे दोन्ही राजे आम्हाला वंदनीय आहेत. शिवरायांनी, शिवरायांनी, शिवरायांनी रयतेचा तो न्याय निवाडा केला.
शिवरायांनी रयतेचा तो न्याय निवाडा केला. शिवरायांनी रयतेचा तो न्याय निवाडा केला.
तोच निवाडा, तोच निवाडा, तोच निवाडा, तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला.
तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला. तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला.
तोच निवाडा भीमरायाच्या मध्ये आला. काही बिंडोक लोक बाबासाहेबांच्या घटनेबद्दल वाईट बोलत असतात. अशा बिंडोक लोकांसाठी या चार ओळी की आंबेडकर का इल्म बांटने की बात कर. इल्म यानी ज्ञान. आंबेडकर का इल्म बांटने की बात कर, अरे कटने की छोड़, आज काटने की बात कर. आंबेडकर का इल्म बांटने की बात कर, अरे कटने की छोड़, आज काटने की बात कर. इसके बाद मेरे भीम पे जो उंगली उठाएगा, अरे उस सर फिरे के हाथ चाटने की बात कर, हाथ चाटने की बात कर. शिवरायाने रयतेचा तो न्याय निवाडा केला.
शिवरायाने रयतेचा तो न्याय निवाडा केला. शिवरायाने रयतेचा तो न्याय निवाडा केला.
तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला.
तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला. तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला.
परंपरेला इथे, परंपरेला, परंपरेला प्रताप सिंगा दोघे मारती ठोकर. परंपरेला प्रताप सिंगा दोघे मारती ठोकर. एक रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार.
एक त्या रायगडावर, एक चौदार.
दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर.
दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर.
एक रायगडावर,
एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर.
जरा दोन्ही राजांसाठी दोन्ही हात वर पाहिजे सगळ्यांचे. इकडे पण, इकडे पण. सगळ्यांचे दोन्ही हात वर आणि ताला सुरात टाळ्या. एक त्या रायगडावर, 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 एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. एक रायगडावर,
एक
एकदा छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तिन्ही महापुरुषांच्या संयुक्त जयंतीला आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. नुकत्याच झालेल्या गीतासाठी या ठिकाणी अरविंद जाधव यांच्यातर्फे 201 रुपयाचं धम्मदान प्राप्त झालेलं आहे. त्यांचं.